एक कल्पना करून बघा. समजा कुणीतरी आपल्या घरातून बाहेर पडतं आणि ठरवतं की आ, आता पायीच संपूर्ण जग फिरायचं.
बापरे!
हो, तब्बल अकरा वर्ष, चौसष्ट देश आणि पंच्याहत्तर हजार किलोमीटरचा प्रवास.
अविश्वसनीय आहे हे.
आणि या प्रवासात म्हणजे कधी तंबूत झोपायला मिळालं, कधी अनोळखी लोकांनी घरात आसरा दिला.
आणि कधी कधी तर तुरुंगातही, असं ऐकलंय मी.
अगदी. ही कुठल्या सिनेमाची कथा नाही, ही जीन बेलिवो नावाच्या एका माणसाची खरी गोष्ट आहे.
ही खरंच एक अम, टोकाची गोष्ट आहे. अर्थात इतकं चालणं हे आपल्यापैकी कोणासाठी शक्य नाही आणि आवश्यकही नाही.
बरोबर.
पण या उदाहरणातून एक साधा आणि खूप महत्वाचा विचार पुढे येतो, तो म्हणजे चालण्यासारख्या साध्या क्रियेत किती प्रचंड ताकद आहे.
हो, आणि विज्ञानानेही हे सिद्ध केलंय की इतकं जग फिरायची गरज नाही. आपल्या रोजच्या जीवनात थोडंसं जरी चालणं वाढवलं तरी त्याचे आपल्या आरोग्यावर आश्चर्यकारक आणि खूप खोलवर परिणाम होतात.
तरी
आणि नेमकं याच मुद्द्यावर मला आज बोलायचं आहे. एका बाजूला चालणं आरोग्यासाठी इतकं चांगलं आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण दिवसेंदिवस कमी चालतोय.
हम्म, हा एक विरोधाभास आहे.
मग प्रश्न असा आहे की जर ही इतकी फायदेशीर गोष्ट आहे तर आपण ती करत का नाही? आजच्या चर्चेत आपण याच दोन बाजू उलगडून पाहणार आहोत.
म्हणजे एकीकडे शारीरिक फायदे?
हो, जेव्हा आपण चालायला लागतो तेव्हा आपल्या शरीराच्या आत अगदी पेशींच्या पातळीवर नेमकं काय घडतं, आणि दुसरी बाजू म्हणजे
जर याचे फायदे इतके स्पष्ट आहेत, तर आपली शहरं, आपली समाजव्यवस्था आपल्याला चालण्यापासून कशी रोखत आहे?
अगदी. आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे आपण ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात करूया. यामागचं विज्ञान काय आहे ते जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. समजा कुणीतरी जेवणानंतर फक्त पंधरा वीस मिनिटासाठी फिरायला बाहेर पडलं.
हम्म.
इतक्या लहानशा कृतीचा शरीरावर आणि मनावर लगेच काय परिणाम होतो?
याचा परिणाम अक्षरशः काही मिनिटांत सुरू होतो. आपण जसं चालायला सुरुवात करतो, आपलं शरीर लगेच प्रतिसाद देतं.
अच्छा.
सगळ्यात पहिला आणि महत्वाचा बदल होतो तो आपल्या मेंदूत. वेगाने चालल्यामुळे मेंदूमध्ये एन्डॉर्फिन नावाचे नैसर्गिक वेदनाशामक आणि फील गुड हॉर्मोन्स तयार होतात.
ओके.
आणि त्याचवेळी आपला तणाव वाढवणारा कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन नियंत्रणात येतो. त्यामुळे चिंता, अस्वस्थता कमी होते आणि मूड सुधारतो.
म्हणजे दिवसाचा ताण कमी करण्यासाठी ही एक छोटीशी पायपीट जादुई ठरू शकते.
अगदी.
म्हणजे जसं धावपटूंना रनर्स हाय मिळतो, तसाच काहीसा सौम्य पण आनंददायी अनुभव आपल्याला फक्त चालण्यानेही मिळू शकतो.
बरोबर. ही तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हो ना, पण हे झाले तात्काळ होणारे मानसिक बदल. जर कोणी ही सवय नियमित ठेवली तर काही आठवड्यात किंवा महिन्यांत शरीरात कोणते मोठे दीर्घकालीन बदल दिसायला लागतात?
दीर्घकालीन फायदे तर याहीपेक्षा मोठे आणि महत्वाचे आहेत. जेव्हा आपण नियमितपणे चालायला लागतो, तेव्हा आपलं शरीर या व्यायामाला जुळवून घेण्यासाठी स्वतःमध्ये कायमस्वरूपी बदल घडवायला सुरुवात करतं.
ते कसे?
आता बघा, चालताना आपले पाय, पाठ आणि कमरेचे अनेक स्नायू एकत्र काम करतात. या स्नायूंना अधिक ऊर्जा आणि ऑक्सिजनची गरज लागते.
हम्म.
ही गरज पूर्ण करण्यासाठी आपलं शरीर अक्षरशः एक नवीन अंतर्गत महामार्ग व्यवस्था तयार करतं. म्हणजे स्नायूंच्या आजूबाजूच्या रक्तवाहिन्या अधिक कार्यक्षम बनतात, नवीन रक्तवाहिन्या तयार होतात.
जेणेकरून त्या जास्त ऑक्सिजन पोचवू शकतील.
अगदी बरोबर.
आणि याचा थेट परिणाम हृदयावर होत असणार, नाही का? कारण त्यालाच तर हे सगळं रक्तपंप करायचं आहे.
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला. हृदयासाठी तर हा सर्वोत्तम व्यायाम आहे. वाढलेली रक्ताची मागणी पूर्ण करण्यासाठी हृदयाला जास्त काम करावं लागतं.
हो.
सुरुवातीला हृदयाचे ठोके वाढतात, पण काही महिन्यांच्या नियमित सरावाने आपलं हृदय कमी ठोक्यांमध्ये जास्त रक्त पंप करायला शिकतं. ते अधिक कार्यक्षम आणि मजबूत होतं.
वाव.
याचा परिणाम म्हणजे रक्तदाब नियंत्रणात येतो, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका तीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो.
म्हणजे चालणे हे आपल्या हृदयासाठी एक मोफत विमा पॉलिसी घेण्यासारखं आहे.
म्हणता येईल तसं.
हे खरंच अविश्वसनीय आहे. पण अनेकदा असं म्हटलं जातं की चालण्याचा फायदा फक्त हृदयालाच नाही तर हाडांनाही होतो. हे कसं शक्य आहे? मला वाटायचं हाडं निर्जीव असतात.
नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. आपली हाडेही जिवंत ऊती आहेत आणि ती सतत स्वतःला बदलत असतात.
अच्छा.
चालताना आपण आपल्या शरीराचं वजन उचलतो आणि प्रत्येक पावलागणिक आपल्या हाडांवर एक प्रकारचा नियंत्रित ताण येतो. हा ताण हाडांसाठी खूप फायदेशीर असतो.
हो का?
हो, या ताणामुळे हाडं कॅल्शियम आणि इतर खनिजं अधिक प्रभावीपणे शोषून घेतात आणि स्वतःला अधिक मजबूत बनवतात.
म्हणजे ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांना दूर ठेवण्यासाठी मदत होते.
अगदी. वयानुसार होणारी हाडांची घनता कमी होण्याची प्रक्रिया यामुळे मंदावते.
म्हणजे चालण्याचे फायदे वरवरचे नाहीत, तर ते आपल्या शरीराच्या मूळ संरचनेपर्यंत पोहोचतात. स्नायू, हृदय, रक्तवाहिन्या, हाडं. आणि मला वाटतं यादी इथेच संपत नाही.
नाही, अजिबात नाही.
संशोधनातून असंही दिसतं की नियमित चालण्याने टाईप टू मधुमेह, अनेक प्रकारचे कर्करोग आणि अगदी स्मृतिभ्रंशासारख्या आजारांचा धोकाही कमी होतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी महागड्या जिमची किंवा उपकरणांची गरज नाही.
हो, ही एक लोकशाहीवादी क्रिया आहे जी कोणीही कुठेही करू शकतं. अनेकदा लोक दहा हजार पावलांचं लक्ष ठेवतात.
हो, ते फिटनेस ट्रॅकर्समुळे.
हो, पण विज्ञान सांगतं की कोणतीही वाढ फायदेशीर आहे. तुम्ही जिथे आहात तिथून थोडं जास्त चालणं महत्वाचं आहे आणि ते एकाच वेळी चाललं पाहिजे असंही नाही.
म्हणजे दिवसभरात थोडं थोडं चालूनही हे फायदे मिळतात.
नक्कीच.
मग इथेच तर खरा प्रश्न निर्माण होतो. जर चालणं इतकं सोपं, मोफत आणि अक्षरशः आयुष्य बदलून टाकणार आहे, तर मग समाजातले बहुसंख्य लोक जास्त का चालत नाहीत?
हां.
अडचण नेमकी कुठे आहे? ती आपल्या आळशीपणात आहे की अजून कशात?
याचं उत्तर आपल्या वैयक्तिक सवयींपेक्षा जास्त आपल्या सभोवतालच्या परिस्थितीत दडलेलं आहे.
म्हणजे?
म्हणजे असं की अनेक दशकांपासून आपण आपली शहरं आणि गावं माणसांसाठी नाही तर गाड्यांसाठी डिझाईन केली आहेत. अडचण ही आहे की बहुसंख्य लोकांना चालण्यासाठी सुरक्षित, सोयीस्कर आणि आनंददायी जागाच उपलब्ध नाहीत.
ही एक खूप मोठी संरचनात्मक समस्या आहे असं वाटतंय.
हो, अगदी.
म्हणजे अडचण फक्त रस्त्यांची किंवा पदपथांची नाही, तर आपल्या शहराच्या मूळ आराखड्याचीच आहे.
हो.
आपलं घर एका टोकाला, कामाची जागा दुसऱ्या टोकाला आणि बाजार तिसऱ्याच ठिकाणी.
बरोबर. या विभागणीमुळेच आपण नकळतपणे गाड्यांवर अवलंबून राहतोय.
यालाच झोनिंग म्हणतात ना?
हो, अगदी. विशेषतः पाश्चिमात्य देशांमध्ये आणि आता आपल्याकडेही निवासी आणि व्यावसायिक क्षेत्र वेगळी ठेवली जातात.
आणि ती एकमेकांना फक्त वेगवान आणि व्यस्त रस्त्यांनी जोडलेली असतात.
याचा परिणाम असा होतो की
याचा परिणाम असा होतो की आपल्या शहरांची रचनाच अशी झाली आहे की दुधाचं एक पॅकेट आणायचं असेल तरी आपल्याला गाडीची किल्ली हातात घ्यावी लागते.
चालत जाण्याचा विचारही मनात येत नाही, कारण तो पर्याय अव्यवहार्य आणि धोकादायक वाटतो.
खरंय. आणि निधी वाटपाचा मुद्दाही यात महत्वाचा ठरतो. स्थानिक सरकारं पदपथ, सायकल लेन किंवा उद्यानांपेक्षा मोठे रस्ते आणि फ्लायओव्हर बांधण्याला प्राधान्य देतात.
हो, त्यामुळे पादचाऱ्यांसाठी पायाभूत सुविधा एकतर नसतात किंवा असल्या तरी त्यांची अवस्था खूप वाईट असते. मग चालणं हे एक काम किंवा शिक्षा वाटायला लागतं.
सहज आणि नैसर्गिक क्रिया वाटत नाही.
नाही. जरी उद्यानांसारख्या जागा असल्या तरी अनेकदा तिथे पोचण्याचे मार्ग सुरक्षित नसतात.
म्हणजे एक अदृश्य भिंत आपल्या आणि चालण्याच्या सवयीमध्ये उभी राहते.
हो.
ही तर खूपच निराशाजनक परिस्थिती आहे. म्हणजे आपण अशा चक्रात अडकलो आहोत जिथे आपली जीवनशैली आपल्याला आजारी पाडतीये आणि आपल्या शहरांची रचना ती जीवनशैली बदलायलाच देत नाहीये.
हम्म.
मग यावर काही उपाय आहे का? अशी काही उदाहरणं आहेत का जिथे शहरांनी हे चक्र तोडून लोकांना अधिक चालण्यासाठी प्रोत्साहन दिले आहे?
हो, नक्कीच आहेत. आणि ही उदाहरणं खूप आशादायक आहेत. एक उत्तम उदाहरण म्हणजे कॅनडातील व्हॅन्कुव्हर शहराचं.
अच्छा, तिथे काय केलं गेलं?
दोन हजार तेरामध्ये तिथल्या प्रशासनाने एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी कॉमक्स हेल्मकेन ग्रीनवे नावाचा एक प्रकल्प सुरू केला. त्यांनी शहराच्या मध्यभागी असलेला दोन किलोमीटर लांबीचा एक रस्ता
एक मिनिट, रस्ता?
हो, एक रस्ता वाहनांसाठी पूर्णपणे बंद केला आणि तो फक्त पादचारी आणि सायकलस्वारांसाठी खुला केला.
हे ऐकायला खूपच छान वाटतंय, पण पण असा रस्ता बंद केल्याने तिथल्या वाहतुकीवर काही नकारात्मक परिणाम झाला नाही का?
सुरुवातीला असा विरोध झाला होता, पण त्याचे जे परिणाम दिसून आले ते आश्चर्यकारक होते.
काय परिणाम झाले?
फेऱ्या तेवीस टक्क्यांनी कमी झाल्या.
तेवीस टक्के ही खूप मोठी घट आहे.
हो, विचार करा, याचा अर्थ काय होतो? त्या परिसरात चालणाऱ्या प्रत्येक चार गाड्यांमधून एक गाडी रस्त्यावरून कायमची गायब झाली.
आणि पर्यावरणावरही परिणाम झाला असेल.
नक्कीच. त्यांच्या वैयक्तिक कार्बन उत्सर्जनात एकवीस टक्क्यांनी घट झाली. या एका बदलामुळे लोकांचं आरोग्य, तिथलं पर्यावरण आणि सामाजिक जीवन.
या तिन्ही गोष्टींवर थेट सकारात्मक परिणाम झाला.
अगदी.
हे तर एका मोठ्या धाडसी बदलाचं उदाहरण झालं. पण प्रत्येक शहराला किंवा गावाला असे मोठे प्रकल्प राबवणं शक्य नसतं. जिथे बजेट कमी आहे तिथे काय?
तिथे छोटे बदल करूनही खूप फरक पडू शकतो. आणि हे सिद्ध करण्यासाठी अमेरिकेतील वर्मांट राज्यातील बेथेल नावाच्या एका लहान शहराचं उदाहरण खूप बोलकं आहे.
अच्छा. जसे की?
त्यांनी शहराच्या मध्यवर्ती भागात रंगीबेरंगी आणि आकर्षक झेब्रा क्रॉसिंग्स तयार केले आणि पदपथांना सुरक्षित करणारे कर्ब एक्सटेन्शन बसवले.
म्हणजे मोठ्या प्रकल्पांची वाट न पाहता अशा लहान पण विचारपूर्वक केलेल्या बदलांमधूनही लोकांना चालण्यासाठी एक मानसिक प्रोत्साहन मिळतं.
हो, हे बदल लोकांना सांगतात की तुमची आणि तुमच्या सुरक्षेची काळजी घेतली जात आहे.
बरोबर.
हे दिसायला छोटे बदल असले तरी लोकांच्या मनात सुरक्षितेची भावना निर्माण करणारे ठरले. यातून हेच स्पष्ट होतं की शहराला चालण्यायोग्य बनवण्यासाठी नेहमीच मोठ्या गुंतवणुकीची गरज नसते.
गरज असते ती विचारपूर्वक केलेल्या डिझाईनची आणि राजकीय इच्छाशक्तीची.
अगदी बरोबर.
म्हणजे हे सगळं फक्त शारीरिक आरोग्य आणि पर्यावरणापुरतं मर्यादित नाहीये. मला वाटतं चालण्यायोग्य परिसराचा लोकांच्या सामाजिक आणि भावनिक आरोग्यावरही परिणाम होत असणार, नाही का?
तुम्ही एका खूप महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श केला.
कारण जेव्हा आपण गाडीत असतो तेव्हा आपण एका बंद डब्यात असतो, पण चालताना आपण जगाचा भाग असतो.
हो, आणि याच संदर्भात हाँगकाँगमध्ये केलेला एक ज्येष्ठ नागरिकांवरचा अभ्यास खूप मनोरंजक आहे.
काय होतं त्या अभ्यासात?
त्या अभ्यासात असं आढळून आलं की जे ज्येष्ठ नागरिक जास्त चालण्यायोग्य परिसरात राहत होते त्यांना कमी एकटेपणा जाणवत होता आणि ते त्यांच्या जीवनात अधिक समाधानी होते.
या उलट
या उलट जे कमी चालण्यायोग्य परिसरात राहत होते त्यांच्यामध्ये एकटेपणा आणि असमाधानाचं प्रमाण जास्त होतं.
याचं कारण काय असावं? फक्त चालल्यामुळे माणसं जास्त आनंदी कशी होऊ शकतात?
कारण चालण्यायोग्य जागा केवळ शारीरिक हालचालीस प्रोत्साहन देत नाहीत, तर त्या अनौपचारिक सामाजिक संवादाला संधी देतात.
म्हणजे स्पॉन्टेनियस सोशल इंटरॅक्शन्स.
बरोबर. चालताना तुम्ही शेजाऱ्यांना भेटता, दुकानातल्या माणसाशी बोलता, बागेत बसलेल्या लोकांशी स्मितहास्य करता. या छोट्या छोट्या गोष्टींमधून एक सामाजिक जाळं विणलं जातं.
जे आपल्याला एकटेपणापासून वाचवतं. गाडीत बसून ही शक्य होत नाही.
अजिबात नाही. त्यामुळे चालण्यायोग्य शहरं ही केवळ निरोगीच नसतात, तर ती अधिक आनंदी आणि जोडलेली शहरं असतात.
खरंय. आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की चालण्याचे आपल्या आरोग्यासाठी प्रचंड फायदे आहेत, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक.
हं.
पण अनेकदा आपली शहरं आणि परिसरांची रचनाच अशी आहे की ती आपल्याला चालण्यापासून परावृत्त करते. ती आपल्याला नकळतपणे गाड्यांवर अवलंबून राहण्यासाठी भाग पाडते.
हो, पण चांगली बातमी ही आहे की हे बदलता येतं. व्हँकुव्हर आणि बेथलसारख्या शहरांनी दाखवून दिलं आहे की विचारपूर्वक केलेल्या लहान मोठ्या बदलांमधून आपण आपली शहरं माणसांसाठी पुन्हा डिझाईन करू शकतो.
आणि यातून केवळ सार्वजनिक आरोग्यच सुधारत नाही, तर सामाजिक जीवन आणि पर्यावरणही सुधारतं.
अगदी. ही एक विन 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 सिच्युएशन आहे.
आपण चर्चेची सुरुवात जीन बेलिवोच्या पंच्याहत्तर हजार किलोमीटरच्या प्रवासाने केली होती. पण आजच्या चर्चेचा सार हाच आहे की आरोग्याचा आणि आनंदाचा फायदा मिळवण्यासाठी इतकं चालण्याची अजिबात गरज नाही.
नाही.
आपल्या रोजच्या जीवनात केलेली थोडीशी वाढसुद्धा खूप मोठा फरक घडवू शकते.
आणि ती वाढ तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपल्या आजूबाजूचं वातावरण आपल्याला तसं करण्यासाठी प्रोत्साहन देईल, आपल्याला सुरक्षित वाटेल आणि चालणं ही एक आनंददायक क्रिया वाटेल.
बरोबर. आणि म्हणूनच आजची चर्चा संपवताना एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे ठेवून जातो.
हम्म.
आपल्या स्वतःच्या परिसरात, आपल्या घराच्या आजूबाजूला असा कोणता एक छोटा बदल केला जाऊ शकतो, ज्यामुळं प्रत्येकासाठी, अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत, चालणं अधिक सोपं, सुरक्षित आणि आनंददायक होईल?